रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गोकुळच्या पशुखाद्यामधून दूध उत्पादकांची लूट, गोळी पेंडच्या पोत्यातून मिनरल मिक्सचर पावडरची सक्ती. गोकुळकडून विकल्या जाणाऱ्या पशुखाद्यामध्ये असलेल्या गोळी पेंडेमध्ये मिनरल मिक्सचर एक किलो पावडर देऊन दूध उत्पादकांची लूट करत आहेत. एकंदरीत दूध उत्पादकांची मागणी नसतानाही त्यांना सक्तीनं घ्यावी लागत असून एका पोत्यापाठीमागे शंभर रुपये इतकं नुकसान सोसावं लागत आहे.
सदर पावडरबाबत स्थानिक दूध संस्था यांना विचारण्यात आले असता ती गोकुळ दूध संघाकडूनच येत असल्यामुळे आम्ही काही करू शकत नाही असा सल्ला देण्यात आला. सदर गोळी पेंडचा दर बाराशे पन्नास प्लस शंभर असा मिळून तेराशे पन्नासला तो दूध संस्थेमार्फत दूध उत्पादकांना दिला जातो. एकंदरीत ज्या दूध उत्पादकांचे म्हैस किंवा गाय जास्त असतात त्यांना आठवड्यामधून किमान दोन ते तीन पोती लागतात. त्या पोत्यांमधून त्यांना अतिरिक्त तीन पुडे मिनरल मिक्सचरचे जात असल्याने तीनशे रुपयांचा आठवड्या पाठीमागे भुर्दंड सोसावा लागत आहे. त्यामुळे अतिरिक्त मिनरल मिक्सरच्या सक्तीने पावडर देण्याच्या निर्णयाला स्थानिक दूध उत्पादकांमधून नाराजी दिसून येत आहे. सदरची गोकुळ दूध संघ यांच्याकडून देण्यात येणाऱ्या पशुखाद्यात मिनरल मिक्सचर पावडर बंद करण्यात यावी, उत्पादकांची लूट थांबवण्यात यावी अशी मागणी दूध उत्पादकांमधून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी सचिन बिरोजे, कुरुंदवाड.